नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Loksabha निवडणुकांचे निकाल चार जूनला लागणार असले तरी विरोधकांनी जणू काही आपला पराभव होणार आहे हे जवळपास निश्चित झाल्याप्रमाणेच आता वागायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे गेल्या काही दिवसांमधले म्हणजे जसजसं प्रचार हा वाढू लागलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी प्रचाराचा जोर वाढू लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय, ते पाहत असताना हळूहळू ज्या पद्धतीची वक्तव्य विरोधकांकडून केली जात आहे, ज्या पद्धतीची कृती त्यांच्याकडून केली जाते ती पाहता हळूहळू आपला पराभव होणार याकडेच त्यांची वाटचाल चालू असल्यासारखं वाटतं आणि त्यांनाही त्याच्यावर अगदी पूर्णपणे विश्वास बसलाय अशीच परिस्थिती दिसून येते. आता मध्यंतरीत जसा कोविशिल्डचा त्यांनी विषय काढला, त्यावरनं रान उठवण्याचा प्रयत्न केला की कोविशिल्ड ही कशी विषारी होती आणि तशा पद्धतीचा दावा आता केला जातोय वगैरे, याच्यावरनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया विरोधकांमध्ये उमटायला लागल्या होत्या. तसंच आता मतदानाच्या टक्केवारीवरून त्यांनी रान उठवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे एकोणीस एप्रिलला एक पहिली पहिला टप्पा झाला मतदानाचा, नंतर सव्वीस एप्रिलला झाला. तर या दोन्हींमध्ये जे काही मतदान झालं त्याची टक्केवारी ही तीस एप्रिलला निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर टाकली. तर ती पाहिल्यानंतर लगेच एकोणीस एप्रिलला जे मतदान झालं होतं, जेवढे टक्के मतदान झालं होतं त्याच्यात वाढ झालेली आहे आणि अकरा दिवसांनी का टाकण्यात आलं, अकरा दिवस का लागले हे सगळं करायला, याचा अर्थ काहीतरी घोटाळा झालेला आहे, काहीतरी गडबड आहे, अशा पद्धतीचं एक संभ्रमाचं वातावरण, भीतीचं वातावरण सगळ्या विरोधकांनी तयार करायला सुरुवात केली. आणि ते त्यांचं काय केवळ निवडणूक आहेत म्हणून नव्हे, आधीपासूनच त्यांचं अशाच पद्धतीचं वर्तन आहे. पराभूत मनोवृत्तीने सातत्याने असे आरोप करायचे आणि चिखलफेक करायची, बदनामी करायची आणि त्यातून स्वतःचा काही फायदा होईल हे बघायचं नाही, निदान दुसऱ्याचं नुकसान तरी होईल या विचारातून हे सगळं चाललेलं असतं. तर आताही मतदानाची टक्केवारी हा एक नवीन मुद्दा त्यांना सापडलेला आहे. मग अकरा दिवसांनी ही सगळी टक्केवारी किंवा ही सगळी माहिती का अपलोड करण्यात आली? आता दहा दिवसांनी केली असती तरी दहा दिवसांनी का केली असंही म्हटलं असतं, तेव्हा त्याला शास्त्रीय कारण काहीच ते देऊ शकत नाही. पण अकरा दिवसांनी का केली, मग त्याच्यामध्ये काहीतरी घोळ आहे, निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीलाच कसा सामील आहे, अशा पद्धतीचे आरोप करायला सुरुवात केली.
आता मुळातच हे सगळी जी प्रक्रिया आहे निवडणुकीची ही सगळी पारदर्शक प्रक्रिया आहे आणि याच्यात काय भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसमोर किंवा कार्यकर्त्यांसमोर फक्त निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे आणि बाकीच्यांना कोणाला त्यात संधी नाहीये, बंद दाराआड सगळं चा-, सगळं चाललेलं आहे आणि काय चाललंय कोणालाच कळत नाहीये, अशी काहीच परिस्थिती नसते. ज्यावेळेला मतदान होत असतं त्यावेळेला प्रत्येक पक्षाचे म्हणा किंवा उमेदवाराचे जे काय प्रतिनिधी असतात, पोलिंग एजंट असतात, ते तिथे उपस्थित असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीची खबर मिळत असते, ते समजून घेऊ शकतात, जाणून घेऊ शकतात, त्याच्यावर आक्षेप घेऊ शकतात, ही सगळी मुभा असते त्यांना. जेव्हा ज्या ज्या दिवशी मतदान होतं त्या मतदान झाल्यानंतर शेवटी एक फॉर्म देण्यात येतो, तर त्या फॉर्ममध्ये सुद्धा ती जी काही टक्केवारी आहे ती लिहिली जाते, त्यांच्या सह्या घेतल्या जातात आणि त्यानुसार मग ती सगळी कागदपत्र जी आहेत, ज्या ज्या पोलिंग एजंटकडून ते सगळं गोळा केलेलं आहे ती सगळी माहिती गोळा करून ती नंतर वेबसाईटवर टाकली जाते. त्याच्यामध्ये त्या दिवशी काही टक्केवारी जाहीर झाली, समजा साठ टक्के जाहीर झाली, तर पुढे त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते, काहीतरी त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, ही शक्यता असतेच, संभाव्य आहे ते, म्हणजे होऊ शकतं ते. पण ते अकरा दिवसांनीच का जाहीर झालं? एकोणीस एप्रिल आणि सव्वीस एप्रिल या दोन टप्प्यांमध्ये ज्या निवडणुका झाल्या, मतदान झालं, त्याची सगळी माहिती अकरा दिवसांनी म्हणजे तीस एप्रिलला जाहीर झालेली आहे. तर तीस एप्रिलला जाहीर झाली असं त्यांचं म्हणणं आहे, पण ती आधीपासूनच जाहीर झालेली आहे. ज्यावेळेला हे मतदान झालं त्याच्या दोन दिवसानंतर सुद्धा ती माहिती त्याच्यावर जाहीर झालेली आहे, त्यावेळेलाही कोणी त्याबद्दल कोणी म्हटलेलं नव्हतं. पण हे काहीतरी पसरवायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, गोंधळ निर्माण करायचा, एक भीती निर्माण करायची, एक अविश्वासाचं वातावरण निर्माण करायचं, हाच आता सगळ्या विरोधकांचा उद्योग बनलेला आहे. त्यामुळे कुठली काही गोष्ट दिसली की त्याच्यात काहीतरी घोटाळा झालेला आहे, घोळ झालेला आहे असं सांगायचं. त्या पद्धतीने हा एक मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली, वाढ झाली म्हणजे आता घोळ झालेला आहे, काहीतरी घोटाळा करून ठेवलेला आहे जेणेकरून भारतीय जनता पार्टीला जिंकता यावं, असा काहीतरी एक पसरवण्याचा प्रयत्न सगळ्यांनी सुरू केला. आणि त्याच्यात नेहमीच असं होतं की एक कोणतरी हा मुद्दा उपस्थित करतो किंवा एखाद्या ठिकाणाहून कोणतरी एक विरोधकांपैकी कोणतरी मुद्दा उपस्थित करतो आणि बाकीचे जण फक्त री ओढतात, त्याच्यात काय तथ्य आहे, खरोखरच ते घडलेलं आहे की नाही घडलेलं आहे, काहीतरी त्याच्यात आहे की नाही, वास्तव काय आहे हे तपासण्याचा कोणी प्रयत्न करत नाही.
या संदर्भात शरद पवारांनी पण शंका उपस्थित केली, Sanjay राऊतांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, तिकडे सीताराम येचुरींनाही वाटायला लागलं, जयराम रमेश काँग्रेसचे त्यांनाही याच्यामध्ये काहीतरी घोळ वाटायला लागला, सगळ्यांना याच्यात घोळ वाटायला लागला. का घोळ झाला हे कोणीच सांगायला तयार नाही. अकरा दिवसांनी जाहीर झाली म्हणजे घोळ झाला, मग तो दहा दिवसांनी झाली असती तरी घोळ आहे, नऊ दिवसांनी झाली तरी घोळ आहे. पण सव्वीस एप्रिलला जे मतदान झालं आणि त्यानंतर तीस एप्रिलला जर ती यादी जाहीर झालेली आहे, कदाचित दोन टप्प्यांची मिळून एकत्र त्यांनी जाहीर केली असेल, तसं होऊ शकत नाही, अनेक शक्यता आहेत, पण ते मानायचं नाहीये कुठेही. मग सव्वीस एप्रिलला जर मतदान झालं आणि त्याची सगळी माहिती जर तीस एप्रिलला येत असेल, मग चार दिवसात जाहीर झालेली आहे, इथे कुठे अकरा दिवस लागलेले आहेत. मग आता त्याच्याबद्दल कोणी विचारलं तर नाही, ती दोन दिवसात व्हायला पाहिजे. Sanjay Raut तर म्हणतात की जगामध्ये असं कुठेच घडत नाही कधीच, एवढ्या दिवसांनी कधी हे जाहीर होत नाही. जणू काय सगळ्या जगातल्या निवडणुका, सगळे एवढे देश जे आहेत जगभरातले, त्या प्रत्येक देशाच्या निवडणुका जणू काय Sanjay Raut यांनी कव्हरच केलेले आहेत. तिथे काय काय होतं, कोणत्या दिवशी काय टक्केवारी असते, हे सगळं त्यांना माहिती आहे. देशभरात पहिल्यांदाच हे सगळं असं घडलं. काही मनाला येईल त्या काहीतरी थापा मारायच्या, लोकांच्या मनामध्ये अविश्वास निर्माण करायचा, हेच सगळं आता चाललेलं आहे. आणि मग एक जण बोलला की दुसराही तसंच बोलायला सुरुवात करतो, कोणती शहानिशा न करता, आणि त्या पद्धतीने सगळीकडे होत चाललेलं आहे. आणि मग त्याच्यात मग पत्रकारांना ओढायचं, काही पत्रकार त्याच्यामध्ये सामील होतात, तेही अशा पद्धतीचे प्रश्न समोरच्या लोकांना विचारायला लागतात की अकरा दिवस झाले, बापरे अकरा दिवसानंतर हे सगळं कसं काय झालं, हे कधीच घडलेलं नाही, असं पत्रकार सुद्धा बोलायला लागतात. राजदीप सरदेसाईंनी अशीच एक मुलाखत एक गोपाल स्वामी म्हणून जे माजी निवडणूक आयुक्त होते त्यांची मुलाखत घेतली, तेव्हा त्या व्यक्तीने राजदीप सरदेसाईंची चंपी केली
Seven days and four days is your imagination.
No, sir.
They have come out, the, the information is available on the very uh, second day after. That is today, P, date, date of poll is P, P one, P two, it is available in their website. Everybody can see it. If you don't care to see it, it's all right. So for such people like you who don't care to see it, they are publishing and they are getting a bad name. So I, I thought of suggesting to them, saying that stop this, don't try to be helpful to them, stop this nonsense.
की तुम्ही असे प्रश्न कसे काय विचारता मला, आणि अकरा दिवसांनी जाहीर झालं की चार दिवसांनी जाहीर झालं याचा काही संबंध नाही. जे काही निवडणूक आयोगाला उपलब्ध होते माहिती ती निवडणूक आयोग आपल्या वेबसाईटवर टाकतो आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे, ही साधी सरळ गोष्ट आहे.
केवळ शंका, आणि ते सुद्धा विरोधी पक्षांना असं वाटतं म्हणून तुम्हाला काय वाटतं असा प्रश्न राजदीप विचारतात, तेव्हा ते त्यावरच उखडतात गोपाल स्वामी की विरोधी पक्ष जे काही विचारतायत ते तुम्ही मला कशाला विचारताय, तुमच्या मनात जी काही शंका असेल ती तुम्ही विचारा. म्हणजे हे सगळं कसं जाणीवपूर्वक केल्यासारखं दिसून येतं की एक काहीतरी कोणीतरी शंका उपस्थित करायची, बाकीच्यांनी त्याची री ओढायची, पत्रकारांनी प्रश्न विचारायचे जे विरोधकांच्या जवळचे पत्रकार आहेत त्यांनी, आणि एक सगळीकडे गोंधळ निर्माण करायचा देशभरामध्ये, विशेषतः मीडियामध्ये किंवा या सगळ्या मंचांवर, आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा. ही काय साधी सोपी गोष्ट नाहीये की एक नुसता काहीतरी आरोप केलाय म्हणून, तर ही देशामधल्या या सगळ्या यंत्रणांवर एक अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि हा काय आत्ताच पहिला प्रयत्न नाहीये, आपण पाहिलेलं आहे कोर्टावर सुद्धा Sanjay Raut यांनी आरोप केलेले आहेत, अनेकांनी केलेले आहेत. हे कोर्ट कसं भाजपाला दिलासा देणारं कोर्ट आहे, आपल्या बाजून निकाल लागला की कोर्ट सगळं कसं आमचं बरोबर ऐकतं, कोर्ट कसं व्यवस्थित निर्णय देते, पक्षपात करत नाही. पण भाजपच्या बाजून निकाल लागला की ते भाजपला कसं फेवरेबल आहे, त्यांच्या पारड्यात कसं दान टाकतंय हे सांगायचं आणि अविश्वास निर्माण करायचा. शिवसेना आणि राष्ट्रवादी संदर्भात Rahul Narvekar विधानसभेचे अध्यक्ष त्यांच्यासमोर प्रकरण होतं आणि त्यांनी जो काही निकाल दिला त्यानंतर आपण पाहिलं रोज त्यांना अरेतुरेमध्ये बोललं जातंय. मग तुम्ही गेला होतात कशाला अशा व्यक्तीकडे न्याय मागायला? घरी बसून राहायचं होतं, पण तुम्ही न्याय मागायला गेलात आणि आता न्याय तुमच्या बाजूने लागला नाही म्हणून त्यांना अरेतुरे म्हणायचं, शिवीगाळ करायची, ताटाखालचं मांजर म्हणायचं. ही जी घाणेरडी प्रवृत्ती विरोधकांची आहे, कपटी प्रवृत्ती आहे, त्याच्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणं, लोकांच्या मनात एक विष कालवणं हा प्रयत्न चालू झालेला आहे. मग राम मंदिरामध्ये राष्ट्रपतींना का बोलवलं नाही, किंवा संसद भवनाचं उद्घाटन झालं तेव्हा राष्ट्रपतींना का बोलवलं नाही, म्हणजे राष्ट्रपती आणि बाकीचे यंत्रणा जी आहे त्यांच्यात काहीतरी भेदभाव निर्माण करायचा, त्यांच्या जातीवरनं प्रश्न उपस्थित करायचे, ही सगळी अत्यंत घाणेरडी कृत्य आता विरोधी पक्ष करायला लागलेले आहे. आणि त्याच्यावरनं लक्षात येतं की ते पराभवाच्या दिशेने चाललेले आहे. कारण जो माणूस यशस्वी होणार असतो, ज्याला माहिती असतं की मला यश मिळणार आहे कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही त्याची जी काही वाटचाल चालू असेल त्याच्यात, तेव्हा त्याला इतका विश्वास असतो की त्याच्या प्रत्येक बोलण्यातून विश्वास दिसून येतो. आज भारतीय जनता पार्टी सांगते आम्ही चारशे पार जिंकणार, किंवा भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तर जिंकणार, एनडीएला चारशे पेक्षा अधिक जागा मिळतील, हे ते सांगतायत. पण तुम्हाला कोणताही विरोधक दिसतोय का सांगताना की त्यांना किती जागा मिळणार आहेत?
कधीतरी कोणी सांगितले, राहुल गांधींनी सांगितले की आम्हाला चारशे पार मिळणार आहेत, आम्हाला तीनशे सत्तर मिळणार आहेत. नाही, त्यांच्याकडून तुम्हाला ऐकायला मिळेल भारतीय जनता पार्टीला एकशे ऐंशी जागाच मिळतील, एकशे वीसच मिळतील, नरेंद्र मोदी पंतप्रधान होणारच नाहीत, तुमचा कोण पंतप्रधान होणार आहे ते सांगत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आपला पंतप्रधान होऊ शकत नाही. म्हणून स्वतःवर कोणताही विश्वास नसल्यामुळे मग अशा पद्धतीची हताश आणि निराश वक्तव्य आणि कृती केली जाते आणि त्यातून या सगळ्या यंत्रणांबाबत एक अविश्वास निर्माण करण्याचं काम केलं जातं आणि अत्यंत घातक आहे. म्हणजे हे नुसतं एक साधा साधासुद्धा असा आरोप नाही हा, किंवा हे जे काय आरोप केले जातात रोजच्या रोज हे साधेसुधे आरोप नाही आहेत. सर्वसामान्य माणसाने याच्यापासून सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण हे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचं कट कारस्थान आहे की तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास राहू नये, तुमचा कोर्टावर विश्वास राहू नये, तुमचा लवादावर विश्वास राहू नये, तुमचा विधानसभा अध्यक्ष किंवा लोकसभेचे अध्यक्ष त्यांच्या जे काही निर्णय त्यांनी घेतले असेल त्यावर विश्वास राहू नये, संसदेवर विश्वास राहू नये, राष्ट्रपतींवर विश्वास राहू नये, पंतप्रधानांवर विश्वास राहू नये. सगळ्यांच्या बाबतीत राज्यपाल सुद्धा आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये bhagatsinghkoshayri राज्यपाल होते तेव्हा कशा पद्धतीने भाषा वापरली जात होती. हे सगळं कट कारस्थान यासाठीच आहे कारण या सगळ्या विरोधकांचा स्वतःच्या कामगिरीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर अजिबात विश्वास नाही आहे आणि त्यांना एक खात्री पटलेली आहे की आपण पराभूत होऊ शकतो. त्यामुळे मग आपण पराभूत व्हायचंच तर दुसऱ्यावर निदान चिखलफेक करूया, बदनामी करूया, तर ती ठीक आहे, राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीवर करायला हरकत नाही, त्याला कोणी रोखू शकत नाही. पण त्यानिमित्ताने या सगळ्या यंत्रणांना, यंत्रणांच्या बाबतीत एक संशय निर्माण करणं हे अत्यंत घातक आहे, कारण ही सगळी लोकशाहीची महत्त्वाच्या यंत्रणा आहेत, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीने संशय निर्माण केला जाऊ लागला तर मग लोकांनी पाहायचं कुठे? लोकसुद्धा अशा पद्धतीने जर बोलायला लागले तर करायचं काय? पण ही अराजकाची परिस्थिती निर्माण व्हावी अशीच काही जणांची इच्छा आहे आणि ती इच्छा यासाठीच आहे कारण आम्हाला तर काय मिळणार नाही, आम्ही सत्तेत बसू शकणार नाही, आम्हाला तर पंतप्रधान होता येणार नाही किंवा आम्ही केंद्रामध्ये किंवा आणखी कुठेही सत्तेत येणार नाही, तर निदान त्यांना तरी त्रास व्हावा, त्यांची बदनामी व्हावी, या यंत्रणांची बदनामी व्हावी, लोकांच्या मनातून लोकशाही लोकशाहीबद्दल एक संभ्रम निर्माण व्हावा, हा उद्देश आहे. भलेही ते भाषा संविधानाची रोज वापरत असतील, संविधान कसं महान आहे, संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, लोकशाहीचं रक्षण केलं पाहिजे, प्रत्यक्षात लोकशाहीच्या रक्षणासाठी यांच्याकडून एकही वक्तव्य येत नाही, एकही कृती होत नाही, त्याबाबत एकही कर्तव्य त्यांच्याकडून पार पाडलं जात नाही. रोजच्या रोज संभ्रम निर्माण करणं, संशय निर्माण करणं हेच चालू आहे. हे लोकांनी आता ओळखलं पाहिजे.
तरच या ठिकाणी हे होऊ शकेल, ही परिस्थिती जी आहे ती त्याच्यात बदल होऊ शकेल. त्या खरं लोकशाहीचं रक्षण कोण करतंय हे ओळखलं पाहिजे. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली, मतदानाची टक्केवारी वाढली, घोटाळा झाला, ती वाढली टक्केवारी त्याबद्दल ते बोलत नाहीयेत, तर पराभवाची भीती वाढलेली आहे त्यांची, ती पराभवाची भीती दिसते. मतदानाची टक्केवारी वाढली फक्त एक निमित्त आहे दाखवण्याचं, प्रत्यक्षात पराभवाची भीती त्यांच्या मनात वाढलेली आहे, त्याचं हे दर्शन आपल्याला घडतंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.